बरं, आज ऑरिकचा सहावा वर्धापन दिन होता. अगदी साध्या पद्धतीनं हा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. हा वर्धापन दिन साजरा करत असताना मराठवाड्यामध्ये जी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या उद्योजकांनी देखील पुढाकार घेऊन जो बाधित घटक आहे त्यांना मदत करावी हे देखील आम्ही आवाहन केलं. कुठेही आमच्यापैकी कोणीच सत्कार स्वीकारले नाहीत आणि आम्ही सत्कार देखील केले नाहीत. पण आज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पाच हजार एकर जमीन ही पुढच्या एक वर्षामध्ये जादा ॲक्वायर करण्याचा निर्णय आम्ही घेतला. उद्योग मित्र म्हणून छत्रपती संभाजीनगरची एक बैठक झाली, उद्योग मित्र जालना जिल्ह्याची बैठक झाली. जालनामध्ये पूरपरिस्थितीमुळं एम I D सीमध्ये जी काही गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती त्याला देखील पैसे मंजूर करण्याचा आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. वाळूंच्या बाहेर जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये देखील जिल्हाधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललेलो आहे. त्याच्यामुळं आजच्या बैठकीमध्ये ऑरिक सिटी असेल, आमचा एम I D सीचा भाग असेल आणि एम I D C आणि ऑरिकमध्ये काम करणारे उद्योजक असतील किंवा एम एस एम ईवाले असतील त्यांना योग्य ती न्याय घे देण्याची भूमिका अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, मागच्या अ, जी उद्योग मित्राची बैठक होती त्यातले किती टक्के विषय मार्गी लागले असं आपल्याला वाटतं?
खरं तर हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा तुम्ही जर उद्योजकांना विचारला असता, त्याच्यातलं एक सगळ्यात मोठं परिपूर्ती केलेलं काम म्हणजे आम्ही जो मिसिंग लेन जोडली समृद्धी महामार्गाला, शंभर कोटीचं ते काम होतं. समृद्धी महामार्ग ऑरिकमधनं दिसत होता पण समृद्धी महामार्गावर आम्ही जाऊ शकत नव्हतो, तर त्याचा देखील साध्या पद्धतीनं लोकार्पण सोहळा आम्ही केला. त्याला अतुल सावे साहेब होते, माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड साहेब होते, माजी पालकमंत्री संदीपानजी भुमरे होते, कल्याणजी काळे होते आणि आमदार मॅडम देखील होत्या. त्याच्यामुळे जी कमिटमेंट आम्ही उद्योजकांना शेतकऱ्यांना करतो ती तंतोतंत कशी दोन वर्षामध्ये पूर्ण करतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे समृद्धी महामार्गाला जोडलेला मिसिंग लिंकचा रोड आहे. काही प्रकल्प बाधितांना आम्ही काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या देखील आम्ही पूर्ण केल्या. वाळूंजमध्ये सी सी कॅमेरे लावण्यासाठी महानगरपालिकेला सांगितलं होतं, पण डी पी सी आणि महानगरपालिकेनं एक वर्ष काढलं म्हणून ते देखील आता आम्ही सी सी कॅमेरा लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऑरिकमध्ये पोलीस स्टेशनची आवश्यकता होती, त्याला एक एकर जागा देऊन ते पोलीस स्टेशन देखील आम्ही बांधून देतोय, कारण जवळजवळ एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट या ऑरिक सिटीमध्ये होते, त्याच्यामुळे त्या सुविधा देखील आम्ही त्यांना निर्माण करून देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे.
सकाळी आपण जेव्हा आला तत्पूर्वी तिथल्या शेतकऱ्यांनी तिथले जे आमदार आहेत त्यांना अगोदर घेराव घातला होता की आमच्या समस्या मार्गी लावा. ऑरिक सिटी जरी झाली असेल पण आमच्या समस्या मात्र सुटलेल्या नाहीत. त्याचा सर्व्हिस रोड असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि नंतर त्या आमदारांनी आपली पण वेळ घेतली, तर त्यासाठी आपण काय नियोजन?
नाही साहेब, काय होतं, परवा मी याच परिसरामध्ये एका कार्यक्रमासाठी म्हणजे पूरग्रस्त भागाची पाहणी करायला गेलो होतो आणि मला फोन आला की आमचे धनगर बांधव आणि भगिनी माझी वाट बघत थांबलेले आहेत. मी स्वतःहून त्यांच्याकडे गेलो, त्यांचं निवेदन दिलं, पण सगळीकडे असं आलं की माझा ताफा अडवला. तसंच मगाशी झालं. शेतकरी आता पण इथं आहेत बघा. शेतकऱ्यांनी आम्हाला विनंती केली की सर्व्हिस रोडचं काय. मी तिथल्या तिथं सांगितलं की शेतकऱ्यांच्या मागण्याप्रमाणे सर्व्हिस रोड होणार आहे. त्याच्यानंतर बिडकींच्या शेतकऱ्यांचा जो विषय होता त्या संदर्भामध्ये एक महिन्यामध्ये अधिकाऱ्यांनी मार्ग काढला पाहिजे ह्या सूचना दिल्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं मी जर उशिरा आलो असेल, पोलीस डिपार्टमेंटची पण लोकं आहेत, कुठेही घेराव घालणं किंवा अडवणं झालेलं नाही. त्याच्यामध्ये कसं बिचाऱ्या शेतकऱ्यांबद्दलचा एक वेगळा गैरसमज निर्माण होतो. शेतकरी आमच्यावर विश्वास ठेवणारे आहेत आणि शेतकरी विश्वास ठेवतातच, म्हणून एक वर्षामध्ये हा मिसिंग लिंकचा रोड आम्ही करून दाखवलेला आहे.